राम राम शेतकरी मित्रांनो, आपण या हरभऱ्याला जे काही निविष्ठा दिलेली आहे ते अगोदर व्हिडिओमध्येही दाखवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय आहे की बुवा हळूहळू दिलं, ज्या काही निविष्ठा आहे पंपानं द्यायच्या असतील तर पंपानं आणि फास्ट दिल्या तर याच्यात काही फरक आहे का? तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या हरभऱ्याला मोटरद्वारे दिलेलं आहे, म्हणजे एकदम फास्ट प्रक्रियेमध्ये सात पाच ते सात मिनिटामध्ये आपलं बॅरल खाली होऊन जात आहे. हा हरभरा पंधरा अक डिसेंबरची पेरणी आहे आणि ह्या कंडिशनमध्ये हरभरा आहे. विशेष म्हणजे आपण या हरभऱ्याला वर खत म्हणून काही एक दिलेलं नाही आहे. चार किलो बारा एकसष्ट ते पण आपल्या एस आर कल्चरमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त फक्त आपण या तीन वेळेला S R culture S culture दिलं गेलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण याला काहीच दिलेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बुवा काही शेतकऱ्यांची समस्या आहे की बुवा फास्ट दिल्यानंतर ते एसी काय आहे त्यांनाच माहिती. मी एक शेतकरी आहे, मला एसी काही माहिती नाही आहे, पण आपल्याला रिझल्ट भेटतात हे सर्वात महत्त्वाचे आहे. कसं असतं, आपल्याला रिझल्ट भेटून अनुभव शेअर करणे हा हे आपलं काम असल्यामुळे आपण जे काम हाती घेतलेलं आहे की चार शेतकऱ्यांचा फायदा होईल या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय तुम्ही हरभरा कसा आहे आणि विशेष म्हणजे फास्ट प्रक्रियेमध्ये दिलं गेलेलं निविष्ट आहेत आणि जे आपण मक्यामध्येही दाखवलेलं आहे, हळूहळू दिलेलं आहे, म्हणजे पंपानं दोनशे लिटरला एक तास लागत होता, त्याच्याही रिझल्ट आपल्याला चांगला आहे. फक्त सर्वात महत्त्वाचं की टाईम हा महत्त्वाचा आहे. समजा दोनशे लिटरला एक तास लागत असेल तर इतका वेळ आपल्याकडे नसतो, कारण जे सात बॅरल म्हटले तर सात दुनी चौदा नाही जमत आहे. आणि हेच कधी आपण याच्यानं दिलं तर रिझल्टही भेटतो आहे आणि टाईमही वाचतो आहे. शेतकरी मित्रांनो, ज्याच्याकडे जशी उपलब्ध असते त्यांनी तसं करावं, पण याचे रिझल्ट भेटत नाही आणि त्याचे रिझल्ट भेटत नाही हे म्हणणं चुकीचं असतं. स्वतः आपण अनुभव घ्या, त्यानंतर अनुभव आल्यानंतर आपण शेअर करायला पाहिजे. मी तर याच्या अगोदरही आपल्याला अनुभव होता, तरी पण आपण प्रत्यक्षात दाखवण्याचा हा प्रयत्न करतो आहे. मग शेवटी ज्याची प्रत्येकाची इच्छा असते. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणून सांगतो, सात ते आठ वर्षापासून आमच्याकडे बोरवेलमध्ये नळी टाकून सर्व नि रासायनिक खते त्यातूनच देत राहत आहेत. पेसल डोसही देतात, पण क जे काही वर खतं असतात ते मात्र नळीनं देतात. त्याच्याही स्पीड एका दोनशे लिटरला जास्तीत जास्त दहा मिनटामध्ये बॅरल खाली करतो ते. आता सगळ्यांनाच रिझल्ट भेटतो. तर त्यामुळे ती शंका कुशंका घेणे उच मला म्हणजे व्यवहार म्हणजे अनुभवातूनच शंका कुशंका घ्या, काही अडचण नाही आहे. त्याला आपण अनुभवातूनच प्रयत्न करायला पाहिजे. अनुभव नसेल तर ऐकून घ्या, प्रयोग करा, त्यानंतर जे काही तुम्हाला अनुभव आले ते शेअर करा. धन्यवाद.